नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण बघू शकता आपलं चांदवड तालुक्यातील शाखा नंबर 2चं जे काही ऑफिस आहे, चांदवड मनमाड हायवे लगत दुगाव या गावामध्ये हायवे फ्रंटला आहे. जर कुणाला इथं आसपासचे जे काही शेतकरी आहे त्यांना जर काही एन्क्वायरी असेल, म्हणजे ज्यांचे प्लॉट गेलेले असतील त्यांना आता चिंता असेल का आपला प्लॉट होऊ शकत नाही, तर ज्यांना कोणी वाली नाही त्यांच्यासाठी आपण आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपण लागवडीपासून मार्गदर्शन करतो ते काढणीपर्यंत करतो. याचे फीडबॅक तुम्ही आपल्या मागच्या जे काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हे सगळं करत असताना आज मला तुम्हाला एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलावं वाटतंय. आजचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे आपला की उन्हाळा कांदा लागवड झालेली, परंतु सर आता काय होतंय की दव बादड या इतकं प्रमाणात पडतंय का कांद्याला मवाचा त्रास होतोय. त्यानंतर बघितलं आपण तर कांदा करपलेला आहे, मानाखाली घातलेले आहे, त्यानंतर वाकडा झालेला आहे, स्ट्रेसमध्ये गेलेला आहे. ह्या कंडिशनसाठी आता तुम्हाला मी मोकळी चर्चा करणार आहे आपल्यासोबत. मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला करायचं काय, आबामॅक आहे. आबामॅक तुम्हाला 200 लिटर पाण्याला 100 मिली वापरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टॉपसील जे आहे आदास्काचं ते 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली वापरायचं आहे. त्यामध्ये तुम्ही कांदा स्पेशल 500 मिली, जे काय आपले कांदा स्पेशल इथं बघू शकता तुम्ही, हे कांदा स्पेशलचे रिझल्ट डायरेक्ट तुम्हाला पण माहिती आहे, नसेल माहिती तुम्हाला तर आपले मागचे व्हिडिओ बघा, शेतकऱ्यांचे इंटरव्ह्यू बघा, शेतकरी सांगतील स्वतः. तर हे कांदा स्पेशल आणि सॅमिनो 100 हे जे काही कॉम्बिनेशन हे दिल्यानंतर कांद्याची जी काही तुमची मान असेल, त्यानंतर फुगवण क्षमता असेल. आता वरती कांदा लावलेला आहे, कांदा बघू शकता तिथं तुम्ही. त्या कांद्याच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर नाळा बघू शकता, त्याला थोडा सुकलेला आता, पण त्याची साईज बघू शकता. याला फुगवणीचा हात अजून दिलेला नाहीये, फक्त कांदा स्पेशलच्या हातावर त्याला ते रिझल्ट मिळालेले आहे. त्याच्यानंतरचा पुढचा स्प्रे असतो सायझो, बोरान आणि रोकोचा. मित्रांनो, आता आपला हात मग आता जो बोलत होतो मी तो अधुरा राहून जाईल, त्यासाठी मी जे काय आता पुढे कंटिन्यू करतोय याच्यामध्ये आता तुम्ही कीटकनाशक कोणतं वापरू शकता. कंडिशन बघितली, बादड खूप पडतंय सकाळी सकाळी, तर अशा कंडिशनमध्ये बादड जर पडत असेल तर आदामा कंपनीचं तुम्ही कस्टोडिया वापरू शकता. त्यानंतर तुम्ही जर स्वस्तात मस्त पर्याय चॉईस करणार असाल तर तुम्ही ग्रोमर किंवा कोरोमंडलचं तुम्ही लान्सियामध्ये जो काही कंटेंट येतो तो प्रोनिब आणि ट्रायसायक्लोझोल येतो, म्हणजे एंट्राकॉल आणि सिविक असे दोन कंटेंट त्याच्यामध्ये एकत्र मिळतात आपल्याला. त्याच्यामुळे तुम्हाला जो काही झोल ग्रुप आहे, झोल ग्रुपमुळे म्हणजे जे काही लेट येणारा ब्लाईट आहे तो पण येत नाही आणि लवकर येणारा करपा आहे तो पण येत नाही. त्याच्यामुळे पत्ती रफ राहते, काळोखी राहते प्लॉटवर आणि जबरदस्त नाळ, फुगवण, मुळी वगैरे एकदम तुफान रिझल्ट आहे. 100% खात्री देतो आपण, कोणताही प्लॉट असो होणार नसला तर 100% बनवतो. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. त्यानंतरच त्याच्या पुढचे स्प्रे पण आपण सांगू. सध्यापुरता हा स्प्रे करा आणि खताचं ॲप्लिकेशन करायचं असेल तर 14-35-14, जेणेकरून फॉस्फरस लेवल आपल्याला जमिनीची वाढवायची आहे, 14-35-14, त्यामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रंटचा डोस द्यायचा असेल तर देऊ शकता तुम्ही. SP ॲग्रोचा जे काही मायक्रोन्यूट्रंट आहे त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो, हे करत असताना उन्हाळा कांदा जास्त काळ टिकावा आपला, त्याच्यासाठी बेन्सल तुम्हाला घ्यायचं आहे 25 किलोची बॅग, ती तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ती टाकून तुम्हाला खताचं ॲप्लिकेशन करायचं आहे, जेणेकरून कमी खर्चात जास्त काळ आपला कांदा टिकला पाहिजे. पुढचा स्प्रे आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि माझी एक इच्छा आहे, मी असो किंवा नसो, पण तुम्ही तिथं एक 100% नक्की यावं आणि एक एक स्प्रे तुम्ही घ्या फक्त, त्याच्यामध्ये काय रिझल्ट वाटतो ना तर तुम्ही मला सांगा. आणि त्याचनंतर तुम्हाला जर चांगले रिझल्ट वाटले तर इतर शेतकऱ्यांचे सुद्धा चांगले प्लॉट होतील. आपले जे काही शेतकरी बंधू आहे प्रत्येकाचा फायदा झाला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. मार्केट यावर्षी चांगलंच टिकून आहे आणि टिकूनच राहील, कारण बळीराजाचे जे कष्ट आहे ते यावर्षी चांगले त्यांना फळ मिळणार आहे. गेले 2 वर्ष कांद्याला मार्केट नाही आहे, कांदा पिकत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं दुष्काळ होता मागच्या वर्षी. सगळ्या कंडिशनला आज शेतकरी राजांना बळीराजांनी सगळ्यात महत्त्वाचं परिस्थितीला न हारून जाता एक टिकून राहिला आणि आज त्याला त्याचं फळ मिळणार आहे. तर हीच अपेक्षा आहे मला. तर मित्रांनो बघा, जर योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. आणि सोबत जर तुम्हाला आता हे माझं मार्गदर्शन घेणं योग्य वाटत असेल आणि तुम्हाला वाटतंय आम्ही इथपर्यंत पोहोचू नाही शकत चांदवडपर्यंत, तर आपलं होम डिलिव्हरी सर्व्हिससुद्धा आहे. परिपूर्ण किट आहे, खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, प्लॉट रजिस्टर करा. धन्यवाद.